मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र बहिणींना येत्या रक्षाबंधनापूर्वी योजनेचा लाभ दिला जाणार असल्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहू सभागृहात योजनेची आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, आयुक्त के मंजुलक्ष्मी, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, महिला व बाल विकास अधिकारी सुहास वायंगडे, शिल्पा पाटील उपस्थित होते.
परवा झालेल्या विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बजेटच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा अर्थनियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी राज्याच्या महिलांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मला वाटते अतिशय चांगली योजना जाहीर केली. हा जिल्हा आज 1,30,000 ऑनलाईन फॉर्म भरले गेलेले आहेत. त्याशिवाय घराघरातून जे सुशिक्षित लोक भरणारे आहेत किंवा अनेक पक्ष आपले कॅम्प घेत आहेत, अनेक लोक यातून नोंदणी करत आहेत, यामधून हा आकडा बराच मोठा असेल. मला वाटते आज महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा यामध्ये अग्रेसर आहे. एक विवाहित महिला कुटुंबातील आणि एक अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. शासनाचं उद्दिष्ट आहे की 15 ऑगस्टला देशाचा स्वातंत्र्य दिन आपण झेंडावंदन साजरा करणार करून आणि 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, त्यापूर्वी या लाडक्या बहिणींना ही भेट देण्याची योजना आहे. मला वाटतं या योजनेचा लाभ सर्व महिलांनी चांगल्या पद्धतीने घ्यावा अशी कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या जिल्हास्तरीय समितीचा अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.